उपायुक्त स्मृती पाटील यांच्या कारभाराची आणि मालमत्तेची चौकशी करा. miraj शहरातील अनधिकृत सर्व अतिक्रमणे तातडीने हटवावीत मागणीसाठी शिवसेनेच्या वतीने 18 जानेवारीस महापालिकेवर मोर्चा. miraj प्रतिनिधी. शिवसेनेचे जनसंपर्क कार्यालय अनधिकृत ठरवून ते पाडून टाकण्यासाठी महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांना कोणाचा वरदहस्त होता तसेच कोणाचीही लेखी तक्रार नसताना कोणाच्या दबावावरून उपायुक्त स्मृती पाटील यांनी शिवसेनेचे जनसंपर्क कार्यालय जेसीबीच्या साह्याने पाडून टाकले याची निष्पक्षपणे चौकशी करावी. अतिक्रमणे काढावयाची असतील तर शहरातील सर्व अतिक्रमणे उपायुक्त स्मृती पाटील यांनी काढून दाखवावीत. वर्षानुवर्षे ठाण मांडून बसलेले उपायुक्त स्मृती पाटील यांच्या कारभाराची आणि त्यांच्या मालमत्तेची चौकशी करावी, अन्यथा शिवसेनेच्या वतीने महापालिकेवर जानेवारी 18 रोजी भव्य मोर्चा काढण्याचा इशारा शिवसेनेचे miraj शहर प्रमुख चंद्रकांत मयगुरे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. शिवसेनेचे असणारे कार्यालय अधिकृत शिवसेनेच्या नावे कागदपत्र असताना महापालिका प्रशासनाने ते अनधिकृत ठरवून जेसीबीच्या सहाय्याने पाडून टाकले. शहरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे सुरू आहेत. धोकादायक इमारती व अस्ताव्यस्त पार्किंग, गाडगीळ सराफ दुकानासमोरील अतिक्रमण, शहर पोलीस ठाण्याच्या समोर व आमदार कार्यालयासमोर भर रस्त्यावर वाहनांनी मोठ्या प्रमाणात केलेली अतिक्रमणे, व्यापारी व दुकानदार यांनी आपल्या दुकानासमोरील फुटपाथवर केलेली अतिक्रमणे महापालिका प्रशासनाला दिसत नाहीत का, असा सवाल करीत शहरात मोठ्या अस्वच्छता आहे. कचरा रोजच्या रोज उठाव केला जात नाही. कचरा उठाव होत नसताना घनकचऱ्याच्या नावावर नागरिकाकडून 1000 रुपये घरपट्टी बिलात आकारणी केली जात आहे, ती रद्द करून नागरिकांना त्यांचे पैसे परत करावे. शहरात अनेक भागात औषध फवारणी होत नाही. शास्त्री चौक, महाराणा प्रताप चौक, मिशन हॉस्पिटल चौक, महापालिकेच्या दुकान गळ्यातील उत्पन्न, महानगरपालिकेच्या मालकीच्या शेत जमिनीतून मिळणारे उत्पन्न, शेतकऱ्यांना miraj शहरातील दिले जाणारे सांडपाणी तसेच शहरात लागणारे अनधिकृत होर्डिंग तात्काळ हटविण्यात यावेत. या व विविध मागण्यांसाठी दिनांक जानेवारी 18 रोजी शिवसेनेच्या वतीने महानगरपालिकेच्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा miraj शहर प्रमुख चंद्रकांत मयगुरे यांनी आज दिला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभूते, miraj तालुका प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत, संजय काटे, महादेव मगदूम, महादेव हुलवान, दिलीप नाईक आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अधिकृत 6320 आणि 6319 सर्वे नंबरची जागा असताना देखील शिवसेनेचं कार्यालय आमच्या हक्काच्या जागेत असताना सुद्धा देखील कुणाचाही तक्रारी अर्ज नसताना आमच्या स्वतःच्या हक्काच्या जागेमध्ये उभं राहिलेलं संपर्क कार्यालय या प्रशासनानं मुजोरी पद्धतीनं प्रशासनाच्या बळाचा वापर करून परवाच्या दिवशी काढलं, आमच्या पदाधिकाऱ्यांना फरफटत नेलं. सत्तेचा माज कसा असावा हे त्या ठिकाणी परवा प्रशासनानं दाखवून दिलं आणि म्हणून या प्रशासनाचा धिक्कार करण्यासाठी, या प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी मिरजेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण असताना सुद्धा फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचंच कार्यालय कसं दिसलं? याचाच अर्थ प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करतंय हे आमच्या लक्षात आलंय आणि म्हणून यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. पालकमंत्र्यांनी कसे आदेश दिले, सरकार बळाचा वापर कशा पद्धतीने करतंय हे सुद्धा आमच्या लक्षात आले. मी फक्त एवढंच सांगतो, ज्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली त्या पाटील मॅडम इथं 8 वर्ष कशा तळ ठोकून आहेत, कुणाच्या वरद असताना तळ ठोकून आहेत, कुणाचा पाठिंबा त्यांना आहे, अनधिकृत प्रॉपर्टी त्यांनी किती केलेत त्याचा सगळा सातबारा आम्ही काढणार आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही शिवसेनेच्या शेपटी उपाय दिलाय, येणाऱ्या काळामध्ये शिवसेना काय असते हे शिवसेना स्टाईलनं तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं कुठलाही तक्रार अर्ज नसताना तुम्ही कार्यालय जमीनदोस्त केलं, शिवसेनेच्या भावनांना हात घातलाय तुम्ही, शिवसैनिक कदापि गप्प बसणार नाही. आज फक्त आम्ही निवेदन दिले की येत्या 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही मिरजेतले जेवढे अतिक्रमण आहेत, ज्या सक्षम अधिकारी म्हणून स्वतःला म्हणून घेता आणि ज्या तत्परतेने तुम्ही शिवसेनेचं कार्यालय जमीनदोस्त केलं त्या तत्परतेनं मिरजेतले अतिक्रमण काढा, अन्यथा शिवसेना स्टाईल नाही त्या 15 दिवसामध्ये मोर्चा काढून शिवसेना काय असते ते आम्ही 100% दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढाच इशारा देतो आणि सरकारला सांगतो, सरकार बदलत असतात. येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार येईल त्यावेळेला सबका हिसाब होगा आणि तो चुकता केल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही.
नसताना तुमचं ऑफिस पाडलं, मात्र बऱ्याच ठिकाणी लेखी तक्रारी असून, आदेश असून कारवाई केली जात नाही.
तेच मॅडमना आता आम्ही म्हणलं, तुम्ही या विभागाच्या मुख्य आहात, तुमच्याकडे अधिकृत लेखी तक्रारीचे अर्ज भरपूर आहेत, समजा ते आमच्या डोळ्याच्या माघारी असतील, आम्ही आज लेखी तक्रार देतोय की मिरजेमधले सगळे अतिक्रमण तुम्ही काढून टाका. बघूया आता प्रशासन याच्यावर तक्रार अर्जावर किती दखल देते. तुम्ही कुठलाही तक्रार अर्ज नसताना परवा दिवशी कारवाई केली, आता लेखी आदेश लेखी आमचा अर्ज असताना सुद्धा कारवाई तुम्ही जर नाही केली याचाच अर्थ तुम्ही कुणाच्या दबावाने काम करताय किंवा किती सक्षमपणे काम करताय हे आम्हाला यांना काळात दिसून येईल.
आपल्या आपल्या अधिकाऱ्यांनी काय करायचं उद्या आमचं
होय.
या संदर्भात लेखी द्या. लेखी अर्ज मॅडम, आमचं म्हणणं असं आहे, सरकार येतात सरकार जातात. ऐका, आम्हाला माहिती आहे सगळं कोणाचा संबंध आहे, काय संबंध आहे, आम्हाला सगळं माहिती. अधिकारी आहे, आपण श्रेष्ठ पद्धतीने काम केलं पाहिजे. आपण कुणाच्याही दर्पाला तुम्ही कुठलाही अर्ज तक्रार नसताना आणि बी आम्हाला बघायचं आहे.
आणि किती दिवसात काढणार ते बी पाहिजेत आम्हाला.
तुम्ही सक्षमपणे काढताय. आम्ही 15 दिवसाचा तुम्हाला अल्टिमेटम दिलाय. 15 दिवसात जर तुम्ही अतिक्रमण नाही काढले तर शिवसेनेच्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करणारच. मॅडम, तुम्ही ज्या पद्धतीने त्या दिवशी वागला ते बरोबर नाही. येणाऱ्या सरकारमुळे सगळ्यांना
जरा साईड लावा, साईड लावा, साईड लावा. मध्ये कोण उभारू नका. खाली बसा की. होय. कार्यकर्ते
जरा मागे सरका.
15 दिवसात अतिक्रमण बापू नाही काढलं तर शिवसेना स्टाईलनं आम्ही
उपोषणला बसलो, उपोषणला, आमर उपोषण.
15 दिवसात सगळ्या miraj शहराचा केला तर बरं.
नाही केलं तर हे आवाज कुणाचा? खाली डोकं वर पाय. आवाज कुणाचा? हे ताकद कुणाचे? कुणाचे?
हिंदुहृदय सम्राट सरसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मुद्रा अधिकाऱ्याचं करायचं काय? अधिकाऱ्याचं ताकद कुणाची? हिंदू हृदय सम्राट सरसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.